कारण का तेवढंच तिथे वायू प्रदूषण आहे. तशीच पाण्याची परिस्थिती पुण्यात अनेक वर्ष आहे आणि ते अति व्हायच्या आधीच आम्ही त्याची नोंद केंद्र आणि महाराष्ट्र सरकारला, जशी गंगा साफ करण्यासाठी, मा गंगा साफ करण्यासाठी केंद्र सरकारने एवढा मोठा निधी दिला, त्याचा आढावा नक्की रिपोर्ट आला नाही. त्या काळात उमा भारती जी त्याच्या मंत्री होत्या, आता उमाजी खासदारी नाही आहेत आणि उमाजी आज मंत्री नाही आहेत, पण त्यांच्या काळात हा मोठा उपक्रम सुरू केला होता. त्याचा पुढे नक्की काय झालं, त्याचं काय ऑडिट आहे याची माहिती आमच्याकडे नाही, अनेक वेळा आम्ही मागितलेली आहे. तसंच पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रातल्या या सगळ्या प्रदूषणाचा एक डिटेल आढावा घ्यायची वेळ आलेली आहे आणि ते अर्जंट आहे, म्हणजे it's a red alert. मला विचाराल
ताई,
ताई,
ताई, कमला नेहरू
आरोग्यमंत्री
दुसरीकडे आपण
रुग्णालयात
पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर
पाहतोय
या सगळ्या रुग्णांवर मोफत उपचार होत आहेत.
असताना आरोग्यमंत्र्यांनी या विहिरीचं पाहणी केली, त्यानंतर पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी सांगितलं की ह्या विहिरीचं पाणी पाण्याच्यामुळेच या रोगाचा प्रसार झालाय. तर महापालिकेचे अधिकारी म्हणतायत की या विहिरीच्या पाण्याचा काही संबंध नाही. नेमकं खोटं कोण बोलतंय?
मला असं वाटतं हा खूप गंभीर आरोप आपण करताय किंवा मीही चॅनल्सवर ते पाहिलेलं आहे. मी श्री आबिटकरांना आज फोन करणार आहे आणि आप माझ्या ज्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे काम करते, याचा डिटेल रिपोर्ट त्यांच्याकडून घेणार आहे. कारण का लोकप्रतिनिधी म्हणून मलाही कळलं पाहिजे ना, कारण का प्रशासन एक सांगताय आणि मंत्री एक सांगताय.
कमला नेहरू रुग्णालयात मोफत उपचार दिले जात आहेत असं सांगितलं जात आहे, मात्र त्या रुग्णालयात न्यूरोलॉजिस्टच नाही आहे. महापालिकेकडनं अशी कोणती जे काही पद असतं ते मंजूरच करण्यात आलं नाही आहे. जीबीएस असा आजार आहे जो न्यूरॉन संदर्भात आहे, त्यामुळे तिथे नागरिक पण जाऊ शकत नाही किंवा रुग्ण जाऊ शकत नाही.
साधारणपणे सरकारनी एकच हॉस्पिटल का करावं? जेव्हा असं एपिडेमिक येतो किंवा अशी कुठली अडचण येते तेव्हा का नाही आपल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जा आणि सरकार तुमचं सगळं जी हॉस्पिटलचा खर्च असेल तो मोफत केला पाहिजे सरकारने. कारण काही सरकारची चुकी आहे ना, सरकारच्या निष्क्रिय कामामुळे ही रोगराई पसरते, त्याच्यामुळे ह्याला जै नैतिक नैतिक हा शब्द जरा या सरकारबद्दल विचार करून वापरावा लागतोय दुर्दैवाने, पण काहीतरी नैतिकता या सरकारने ह्या बाबतीत तरी दाखवावी.
शहरी गरीब योजनाबाबत यांना मोफत उपचार दिले जात आहेत असं सांगितलं जात आहे, पण त्याच्यासाठी अट आहे की आधार कार्डवर पुण्याचाच ॲड्रेस असावा. मात्र अनेक असे
आमची
दोन
लोक रुग्ण आहेत.
आमची मागणी आहे की आमच्या भागामध्ये आमच्या घराच्या जवळ आणि चांगली सोय द्यायची जबाबदारी ही पुणे पुण्याच्या प्रशासनाची आहे, महाराष्ट्र सरकारची आहे. आज डी पी डी सी मध्ये मी मागणी करणार आहे की पुण्यामध्ये कुठलाही, शेवटी तो नागरिक आहे हो, या देशाचा नागरिक आहे. तुम्ही काय आधारवर आता आधार कार्ड चेक करणार आहे का कुठला पेशंट कुठला आहे? ही माणुसकी आहे.
हे सरकार आहे आणि हे सरकार सेवेसाठी आलंय का फक्त दादागिरी आणि एक्स्टॉर्शन करण्यासाठी आलंय? माझी मागणी आज डीपीडीसी मध्ये राहणार आहे की प्रत्येक रुग्ण, मग तो कुठलाही असू दे, तो जर इथे आला आणि हॉस्पिटलच्या दारात गेला तर त्याला मोफत सेवा ही मिळालीच पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका राहील.
नाही, दुसरीकडे ही जी समाविष्ट गावं आहेत या गावांमधली पाणीपट्टी वीस टक्के वाढवण्याचा प्रस्ताव आहे तो स्थायी समितीसमोर महानगरपालिकेने ठेवलेला आहे. एकीकडे शुद्ध पाणी या नागरिकांना मिळत नाहीये, दुसरीकडे अशा पद्धतीने पाणीपट्टी वाढवण्याचा निर्णय घेतला.
आम्ही पा-, पाणीपट्टी वाढू देणार नाही आणि जर पाणीपट्टी वाढवली आता या परिस्थितीत तर आम्ही ताकदीने आंदोलन करू आणि आम्ही पाणीपट्टी वाढू देणार नाही.
काही ह्या भागातला मेन प्रश्न आहे फिल्ट्रेशन प्लांट.
ताई हा
आपण गेली पंधरा वर्ष इकडल्या खासदार आहात, चौथी टर्म आहे. ही अगदी खडकवासला धरण अख्खं पोल्युशन, अख्खं पूर्ण पोल्युटेड आहे. सगळं ड्रेनेजचं पाणी ते येतं, सगळ्या सोसायटी आहेत, हॉटेल, फार्म हाऊस, वेंकेज कंपनी, त्याच्यावर अद्याप काहीच कारवाई होत नाही. बेसिक तिथनं सगळं पोल्युशन होतंय.
अगदी बरोबर आहे तुमचं. ह्याच्यासाठी मी अनेक वेळा श्री भूपेंदर यादव जे केंद्र सरकारचे ह्या विषयाचे मंत्री आहेत त्यांचीही भेट घेतलेली आहे. कारण पुणे आणि आप-, आजूबाजूच्या सगळ्याच भागामध्ये पाण्याचं आणि वायूचं प्रदूषण हे अतिशय गंभीर विषय आहे. त्यांनी अनेक वेळा संवेदनशीलता दाखवलेली आहे. मला दरवेळी जेव्हा जेव्हा या विषयावर त्यांनी सांगितलंय की मी महाराष्ट्र सरकारशी बोलीन आणि आम्ही मार्ग काढू. योगायोगाने कालच सकाळी साडेसात वाजता माझी आणि भूपेंदर यादवांची ह्या विषयाची चर्चा झालेली आहे. मी, अ, त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ते महाराष्ट्र सरकारशीही बोलतील. काल सकाळच्या आमच्या फोनवरच्या चर्चेतून उद्या मी आजच रात्री दिल्लीला जाणार आहे. उद्या पार्लमेंटचं सेशन सुरू होणार आहे. मी पुन्हा दिल्लीला जाऊन काल जी आमची सकाळची माझी आणि भूपेंदर यादवजींची चर्चा झाली ती पुढे नेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्याकडून एक्सपर्ट, तज्ज्ञ, निधी या सगळ्याची मागणी आपल्या संपूर्ण भागासाठी आणि महाराष्ट्रासाठी मागणार आहे.
म्हणजे दोन वर्षापूर्वी डीपीआर ची घोषणा झाली, पण पुढे काहीच नाही झालं.
ताई हा परिसर जो आहे तो जिल्हा परिषदेकडेच आहे आरोग्य विभाग, महापालिकेकडे नाही हँडओव्हर झालेला. म्हणजे आता इथं प्राथमिक आरोग्य केंद्रच आहेत आपल्याकडे, जिल्हा परिषदेचं.
नाही, नाही, हे बघा, ही कारणं झाली, निमित्त आहे फक्त प्रशासनाला पळवाट काढण्याचं. प-, प्रशासन कशाला म्हणतात? प्रशासनाने ओनरशिप घेतली पाहिजे. कोण कुठल्या या-, ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात असे आरोप नाही, त्यांना नाही ते त्यातून पळ काढता येईल. आणि डीपीडीसी मध्ये हे मी सगळे आज विषय मांडणार आहे.
काही बीडमध्ये दादांनी पुन्हा एकदा सगळ्या तिथल्यांना आज पालक तिथले स्वीकारलं पालकमंत्रीपद आणि तिथे बोलताना अगदी दमबाजीची भाषा केली.
ताई, दुसरी
सगळे मा मी खपून घेणार, मोक्का लावेन आजूबाजू,
खंडणी कोण मागत असेल तर त्याला मी मोका लावायला पाठीमागं पुढं बघणार नाही, असे दादांनी त्या ठिकाणी एक वक्तव्य केले.
सज्जड दम दिलाय दादांनी.
हां, सज्जड दम दिलाय, कोणाला दिलाय ते काही लक्षात येत नाही.
जर माझे काही प्रश्न आहेत या सगळ्या विषयाबाबत आणि ते सरकारला उद्देशून आहे की जे गेले एक्कावन्न दिवस, आज एक्कावन्नावा दिवस आहे, संतोषचा खून झाला, त्याच्यानंतर एक्कावन्न दिवसामध्ये आज अजूनही एक खुनी फरार आहे. आजही आज एक्कावन्न दिवस झालेले आहेत. मला या सरकारला आठवण करून द्यायची आहे की एक खुनी फरार आहे. मग तो कुठे फरार आहे, असा कसा फरार झाला, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. त्याच्यानंतर अनेक आरोप झालेले आहेत. एक तर बीडमध्येच हार्वेस्टरचा घोटाळा, त्याच्यानंतर बीडमध्ये आणि बारामती लोकसभा मतदारसंघात हार्वेस्टर पीक विमा घोटाळा, हे दोन मोठे घोटाळे झालेले आहेत आणि त्याचे कागदपत्र हार्वेस्टर आणि पीक विमाचे हे सगळे तुमच्या चॅनल्सवर आहेत. आणि हार्वेस्टर आणि पीक विमाचा घोटाळा झाला याची कबुली आत्ताचे जे शेती मंत्री आहेत श्री कोकाटे यांनी ते कबूलही केलेलं आहे की हो, हार्वेस्टरचा घोटाळा आधीच्या शेती मंत्र्यांकडून झालेला, मंत्रालयाकडून झालेला आहे. तर हार्वेस्टर घोटाळा आणि पीक विमा घोटाळा या दोन्हीची बीडमध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्हा आणि राज्यात आणि कुठे कुठे झाला असेल या दोन्हीची माहिती महाराष्ट्र सरकारकडे आहे, ती पाठवलेली आहे. याचा पुढे काय झालं याचं उत्तर सरकारला दिलं पाहिजे. आणि तीन महत्वाचे मुद्दे जे बीड संदर्भात आहेत. एक तर ऑफिस ऑफ प्रॉफिट चा जो आरोप आणि कागदपत्र ही अंजली दमानिया ताईंनी परवाच्या दिवशी माननीय डी सी एमना दिली आणि डी सी एमचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की आणि पुण्याचे पालकमंत्री आणि डी सी एम असं म्हणाले की ऑफिस ऑफ प्रॉफिटचे सगळे कागदपत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेत, आता मुख्यमंत्री निर्णय घेतील. त्याच्यामुळे मी वाट बघते की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या ऑफिस ऑफ प्रॉफिटवर कधी निर्णय घेतील. त्यानंतर काल तुमच्या चॅनलवर मी एक प्रेस पाहिली, त्याच्यामध्ये सोळा कोटी रुपयाचा आरोप हा एक आहे आणि त्यानंतर सुरेश धसांनी काल आणखीन हे काल त्यांनी बोगस, हे बघा इथे लिहिलेलं आहे वर्तमानपत्राचं आहे, not a single work done in Parli yet seventy three crores bogus bill, ही आजचा वर्तमानपत्रातली बातमी आहे आजच्या. तर मला असं वाटतं की हे जे विषय आहेत मी पुन्हा रिपीट करते, म्हणजे एखादा राहिला नको. हार्वेस्टर आणि पीक विम्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप हे दोन आरोप आहेत, हार्वेस्टरचे आणि भ्रष्टाचाराचे, आणि त्याचं कन्फर्मेशन हे मी विरोधात आहे म्हणून माझ्यावर बिलकुल विश्वास ठेवू नका, पण ह्याच सरकारमधले जे मंत्री आहेत शेती त्यांनी कन्फर्म केलंय, याची चर्चा मला असं वाटतं आजच्या बीडच्या डीपीडीसी झाली पाहिजे. हार्वेस्टर आणि पीक विमाचा भ्रष्टाचार एक, दुसरं ऑफिस ऑफ प्रॉफिट ज्याचे कागदपत्र बीड आणि पुण्याच्या पालकमंत्र्यांनी पाहिलेले आहेत, त्याच्यावर पुढे काय झालं आणि त्याच्यानंतर हे सत्तर पंच्याहत्तर कोटी रुपयाची कालची जी प्रेस सुरेश धसांनी गेली आणि आज सगळ्या वर्तमानपत्रात त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि तीस दिवस गेले तीस पस्तीस दिवस सुरेश धस, संदीप क्षीरसागर, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, श्री सोळंकी, मला वाटतं तेही आजच्या डीपीडीसीत असतील कारण का तेही त्याच जिल्ह्यात मधले आहेत. त्यानंतर नमिता मुंदडाताई, नमिताताई स्वतः असेंब्लीमध्ये बोललेले आहेत. अशी म्हणजे जवळपास बजरंग आप्पा सोनवणे तिथले खासदार आहेत, तेही डीपीडीसीला इन्व्हायटेड असतील, बरोबर आहे. हा विषयाची सुरुवात कोणी केली तर बजरंग आप्पा सोनवणेंनी केली. आणि पहिली मागणी की ज्यांनी खून झाला, या देशाला कळलं कसं की बीड आणि परभणीमध्ये घटना झाल्या, या दोन खून झाले, या हत्या झाला, ह्याची सुरुवात किंवा ह्याला वाचा फोडायची काम कोणी केलं हे जबाबदारीने बजरंग आप्पा सोनवणेंनी केलं. आणि आज हे सगळे विषय म्हणजे बजरंग आप्पांनी केलेले आरोप, संदीप क्षीरसागरांनी केलेले आरोप, सुरेश धसांनी केलेले आरोप, त्यानंतर नमिता मुंदडांनी केलेले आरोप, सोलंकीजींनी केलेले आरोप, हे सगळे जे आहेत हे स्थानिक आमदार आणि खासदार आहेत बीडचे. या सगळ्यांनी गेल्या पन्नास दिवसात केलेले आरोप प्रत्यारोप आहेत. माझी अपेक्षा आहे की ह्याच्यात महाराष्ट्र सरकारचे माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ह्याची नोंद घेऊन महाराष्ट्राला न्याय द्यावा अशी मी मागणी एक लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्रातले एक नागरिक म्हणून आज ही मागणी करते, कारण का आज तिथे योगायोगाने तिथली डीपीडीसी आहे. हा पहिला मुद्दा. त्याच्यानंतर एक्कावन्न दिवस फरार असलेली व्यक्ती आहे कुठे, अशी गायब कशी होऊ शकते, पोलीस यंत्रणा काय करते? आणि जोपर्यंत बीड आणि परभणी, सोमनाथ आणि संतोषला न्याय मिळत नाही, आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही.
पण अजित पवार बीडमध्ये जाऊन अजित पवार बीडमध्ये जाऊन सज्जड दम देत आहे. खंडणी प्रकरणातील खरं तर सगळी प्रकरणं आता तिथून उघडकीस आलेले आहेत. मात्र आता ते तिथे जाऊन म्हणतात की मी जर या प्रकरणात कोणी सापडलं तर त्याला मागे पुढे न पाहता ठोस कारवाई करेन किंवा मोकाची कारवाई करेन.
एक तर सगळे जे कागदपत्र आहेत ते अंजली दमानिया यांनी डीसीएम ला दिलेले आहेत, हे मी तुमच्या चॅनलवर पाहिलेलं आहे. आणि डीसीएम असं म्हणाले की आता मी हे सगळे कागद माननीय मुख्यमंत्र्यांना दिले. मुख्यमंत्री मला वाटतं प्रचारासाठी दिल्लीला गेलेत असं तुमच्या चॅनलवरनं कळतंय. त्याच्यामुळे गेले मीही ट्विट करणार आहे, मीही आज दिल्लीत जाणार आहे, पण ते कदाचित प्रचारात असतील. मला पार्लमेंटमध्ये हे सगळे मुद्दे मांडावे लागतील, त्यामुळे मी पार्लमेंटमध्ये असणार आहे पुढचे काही दिवस. तर पार्लमेंटमध्ये हे मुद्दे बजेट सेशनच्या वेळीस पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे सगळे आम्ही खासदार एकत्र मिळून महाराष्ट्रासाठी न्याय मागणार आहोत. महाराष्ट्रात ही जी हप्तेबाजी, भ्रष्टाचार, एक्स्टॉर्शन हे सगळं चाललंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही लढणार आहोत. आणि मी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांचे जे खासदार आहेत त्यांचीही भेट दिल्लीत घेणार आहे पार्लमेंटमध्ये. एकतीस आणि एकला माझी भेट होईलच आणि त्यांना विनंती करणार आहे की जसं महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष मिळून या सगळ्या बीडच्या ही जी घटना आहे याच्यावर पूर्ण ताकदीने सगळे पक्ष सोमनाथ आणि संतोषच्या कुटुंबाबरोबर उभं राहिले, तसं माणुसकीच्या नात्याने आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी याच्यासाठी हाऊसमध्ये लढलं पाहिजे. आपण सगळ्यांनी अमित शहाजींची वेळ घेतली पाहिजे, अमित शहाजींना माहिती दिली पाहिजे की बघा तुमच्या राज्यात चाललंय तरी काय. याच्यामुळे कदाचित अमितभाई शहांना ही माहिती नसतील गोष्टी महाराष्ट्रात काय चालल्या आहेत, तर आमची नैतिक जबाबदारी आहे. मी स्वतः अमितभाई शहांची वेळ घेऊन बजरंग आप्पा सोनवणे आणि सगळ्या खासदारांना घेऊन अमितभाई शहांची वेळ मागून त्यांना ह्या सगळ्याची मी स्वतः माहिती देणार आहे.
ताई, सगळं सगळं खरं आहे, पण राजीनामा होत नाही.
ताई, लाडकी बहीण योजना आणली जाते, महिलांना सक्षमीकरण.
वाचवतो कोण? सीएम की डीसीएम वाचवतोय?
ताई
मी गेले पन्नास दिवस आमच्या सगळ्यांचीच मागणी, माझी, बजरंग आप्पांची, संदीप क्षीरसागरची, जितेंद्र आव्हाडांची, सुरेश धसांची, अंजली दमानियातांची पण, आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की एवढं एवढे ॲलिगेशन झाल्यावर नैतिकतेवर निर्णय माणसाने घ्यावा, एवढीच आमची मागणी आहे.
ताई, ते
ते होत नाहीये, ते होत नाहीये ताई.
नैतिकता
ताई ते दादा सज्जड दम देतात, मग राजीनामा का घेत नाही?
ताई
हा प्रश्न मला नका विचारू. चार वाजता याल ना डीपीडीसी ला तेव्हा विचारा, याचं
ताई
ताई, लाडकी बहीण
उत्तर मी कसं
लाडकी बहीण योजना आणली
योजनामध्ये
देणार?
जाते, महिलांना सक्षमीकरण केलं जातंय, परंतु महायुतीतले एक मंत्री आहेत नितेश राणे, ते म्हणतात की बुरखा घालून प्रवेश परीक्षेला प्रवेश दिला नाही गेला पाहिजे,
ताई लाडकी बहीण योजनामध्ये
पहिल्यांदा काय बॅनावर ते डिसाईड केलं.
त्यामुळे कॉपीचं प्रमाण वाढू शकतं.
मी काय मी काही स्टेटमेंट ऐकलेलं नाही, मी स्टेटमेंट मी पत्र
नाही, पत्र लिहिलंय त्यांनी, पत्र लिहिलंय.
त्यांचं असं म्हणणं आहे,
वाचलेलंही नाही आणि स्टेटमेंट वाचलेलंही नाही. मी स्टेटमेंट वाचून, पत्र वाचून तुम्हाला कॉमेंट देते.
ताई, स्टेटमेंट काही असो, पण मान्य मान्य आहे का तुम्हाला हे अशा पद्धतीनं?
ताई लाडकी
मला माहितीच नाही, त्याच्यामुळे मी कसं बोलणार?
ताई लाडकी बहीण लाडकी बहीण योजनामध्ये पर परराज्यातील महिलांचाही त्या ठिकाणी समावेश करण्याला करण्यात आलेला आहे.
त्यांनी दादा भुसेंना पत्र दिलं आहे की.
अगोदर आपण पाहिलं की यामध्ये बांगलादेशी महिला पण होत्या, आता या सगळ्यामध्ये परराज्यातील महिलांचंही बनावट कागदपत्र बनवून त्याचा मोबदला घेण्यात आला.
मला असं वाटतं की जेव्हा इलेक्शनच्या आधी ज्या पद्धतीने एजन्सी, कुठल्या एजन्सीनी फॉर्म भरून घेतले, सरकारच्याच एजन्सी ना, जर सरकारच्याच एजन्सीनी फॉर्म भरून घेतले तर उत्तर सरकारने दिलं पाहिजे या सगळ्याचं. त्या योजनेचं काय आहे, कधी एकवीसशे रुपये देणार आहेत? एकवीसशे रुपये तर या महिन्यापासून यायला पाहिजे होते, जानेवारीपासून. का एकवीसशे रुपये येत नाहीयेत? आणि आता ज्या सरकारनीच फॉर्म भरून दिले, अधिकाऱ्यांनी एवढे मोठे करोडो रुपये खर्च करून एवढे मोठे कार्यक्रम केले, राखी बांधून घेतली सगळ्यांकडून, त्याचा पुढे काय झालं मग?
मग हे परत घेण्यासाठी तुम्ही हे कार्यक्रम घेतले? याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
साई ताई, साहेबांची तब्येत बिघडली होती, त्यानंतर त्यांनी सर्व दौरे रद्द केले होते. आता तब्येत कशी आहे साहेबांची आणि दौरे कधीपासून चालू होणार आहे?
उद्या उद्यापासून साहेब सगळ्या कार्यक्रमांना जाणार आहेत, कारण खरं तर दोन मोठ्या घटनाही झाल्या, त्याबद्दल त्यांना स्वतःला काळजी वाटते. एक तर कुंभमेळ्यामध्ये काल झालेलं स्टॅम्पीड, तुम्ही हे सगळे पाहिले असतील फोटो, आजच्या सगळ्या वर्तमानपत्रात आहेत. त्यामुळे कुंभमेळ्यामध्ये काल झालेली जी घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. त्याच्यात काल बऱ्याच लोकांनी मला, पुण्याचे पण काही लोक तिथे गेले, त्यांचे मला व्हिडिओ आलेले की त्यांना प्रचंड अडचण होते, सहकार्य पाहिजे, मदत हवी आहे. तर कालच निरंजन ज्योतीजी, ज्या अनेक वर्ष माझ्याबरोबर खासदार राहिलेले आहेत, केंद्र सरकारमध्ये मंत्रीही राहिलेले आहेत, निरंजन ज्योतीजींचं काल एक स्टेटमेंट आलेलं आहे की इथे आर्मी लावा, कारण का इथे प्रशासन पूर्णपणे कोलॅप्स झालेलं आहे. हे स्टेटमेंट ग्राउंडवरून भारतीय जनता पक्षाच्या खासदार निरंजन ज्योतीजींचं आलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की केंद्र महाराष्ट्र I mean उत्तर प्रदेशच्या सरकारने याच्यात काळजी घेतली पाहिजे. आपल्याही भागातले महाराष्ट्रातले अनेक लोक आज प्रयागराजला जात आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे की सांभाळून जावा, तिथे गर्दी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर कोलॅप्स होतोय अशी सारखी माहिती येते. त्याच्यामुळे आपण सगळे त्यांच्या मदतीला तर अवेलेबल आहोत, पण उत्तर प्रदेशच्या सरकारने महाराष्ट्र आणि देशातून एवढ्या श्रद्धेने उत्तर प्रदेशमध्ये लोक येत आहेत त्याच्याबद्दल काळजी घेतली पाहिजे. आणि जर सरकारकडून काम होत नसेल तर मला असं वाटतं जी मागणी तिथे ग्राउंडवर निरंजन साध्वी निरंजन देवी जी मागणी करतायत ती मागणी जर गरज असेल तर त्याचा तातडीने निर्णय घ्यावा. काल आपण तीस लोक गमावलेत, आपल्याला हे न परवडणार आहे.
तुम्ही एक स्टेटस ठेवलं होतं व्हॉट्सअप स्टेटसला, भावनिक आहे ते पवार साहेबांबद्दल, तर नेमकं काय म्हणायचं होतं तुम्हाला? म्हणजे पवार साहेबांनी सगळ्यांना सामावून घेतलं, पण काय काय जणांनी एक वेगळ्या पद्धतीने मार्ग निवडले, त्यामध्ये स्वतः अजित पवार सुद्धा होते. तर नेमकं तुमचा स्टेटसचा अर्थ काय?
नाही नाही, तू माझा तेवढा तर अधिकार मला संविधानाने दिलाय.
ताई, कुंभमेळ्यात सरकार लपवाछपवी करतंय का मृतांच्या आकड्याबाबत?
म्हणजे जे व्हिडिओज येत आहेत तिथून ते अतिशय म्हणजे अस्वस्थ करणारे आहेत. त्याच्यामुळे नक्की नंबर काय, माझं म्हणणं आहे किती नंबर असला, एक माणूस जरी स्टॅम्पीड होणं हेच वाईट आहे. याचा अर्थ कुठेतरी इन्फ्रास्ट्रक्चर कोलॅप्स झालेलंच आहे. आणि साध्वी निरंजन देवी स्वतः कन्फर्म करतायत ना, त्या त्या स्वतः अनेक वर्ष माझ्याबरोबर खासदार राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत केंद्र सरकारमध्ये. जेव्हा साध्वी निरंजन देवी कन्फर्म करतायत की तिथे कोलॅप्स झालेला आहे आणि आर्मी बोलवा, अजून काय प्रूफ पाहिजे आपल्याला?
नाही, पण उत्तर प्रदेशचे मंत्री म्हणतात की अशा मोठ्या कार्यक्रमामध्ये अशा घटना घडत राहतात.
हे दुर्दैव आहे, जर असा कुठलाही मंत्री असं बोलत असेल ते अतिशय दुर्दैवी आहे. आणखीन एक महत्वाचा मुद्दा आज महाराष्ट्राच्या समोर आहे, तो म्हणजे गोविंद पानसरेंची ज्या जे अक्युज्ड आहेत त्या सगळ्यांना बेल मिळालेली आहे. गोविंद पानसरेंच्या हत्या करणाऱ्या लोकांना बेल मिळालेली आहे आणि त्याचं कारण असं सांगण्यात येत आहे की एव्हिडन्स नाहीये. माझं म्हणणं एव्हिडन्स नाहीये, मग सरकार करतंय काय, पोलीस यंत्रणा काय करते? हा प्रश्न सारखाच येतो ना. म्हणजे प्रश्न असा येतो की मग करप्शन असू दे किंवा पानसरे कुटुंबावर होणारा अन्याय असू दे, ती हत्याच आहे ना. म्हणजे पानसर कॉम्रेड पानसरेंची हत्या, दाभोळकरांची हत्या, त्यानंतर सोमनाथची हत्या आणि दे संतोष देशमुखची हत्या, या सगळ्या हत्यांमध्ये एक गोष्ट सातत्याने कॉमन दिसते आपल्याला की त्या कुठल्याही कुटुंबाला न्याय मिळत नाही. गेले अनेक वर्ष जे सत्तेमध्ये आहेत त्यांना याचं उत्तर द्यावं लागेल. लॉ अँड ऑर्डर. आणि मला सांगा की जे कॉम्रेड पानसरेंनी उभं आयुष्य तुम्हाला आणि मला अधिकार मिळतील याच्यासाठी बोलले, ते तुमच्या आणि माझ्या हक्कांसाठी बोलले. या कॉम्रेड पानसरेंचा जो जी केस आहे, आता त्यांच्या कुटुंबाशी काल माझं बोलणं झालेलं आहे, ते पुढे सुप्रीम कोर्टात जा जाणार आहेत, त्यांच्यासाठी आम्ही ताकदीने माणुसकीच्या नात्याने लढू. पण जे दाभोळकर, पानसरे, गौरी लंकेशचं झालं ते संतोषचं आणि सोमनाथचं होऊ नये, नाही तर वर्ष तारीख पे तारीख पडती रहेगी. आणि ज्यांनी अशा क्रूर हत्या केलेल्या आहेत, लोकांची आयुष्य उद्ध्वस्त केली आहेत, त्यांना असं वाटेल की आपण जर सरकारच्या बाजूने असलो तर आपल्याला काही होणार नाही. दुर्दैव आहे, हा मेसेज जो पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रातून जातोय हा महाराष्ट्राला न शोभणार आहे. आणि कालचा नीती आयोगचा रिपोर्ट सांगतो की महाराष्ट्राची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती ही नाजूक आहे. हे जे गेले तीन वर्ष मी सातत्याने म्हणत आले, तुम्हाला ऐकून ऐकून किती वेळा मला सांगा, मी फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंटवर मी किती वेळा बोलले, एफ आर बी एम ऍक्टवर किती वेळा मी बोलले तीन वर्षात. आणि काल नीती आयोगचा जो रिपोर्ट आला, गेले तीन वर्ष जे फिस्कल मॅनेजमेंटबद्दल बोलले, तो रिपोर्ट जणू काय आम्ही केलेल्या भाषणातून लिहिलेला आहे. ते वास्तव खरं आलं ना, आम्ही खरंच बोलत होतो फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंटबद्दल.
ताई, परवा
बजेट
बजेट आहे,
बजेट आहे, परवा बजेट सादर होते, काय अ, आता
अपेक्षा काय?
अपेक्षा काय
अपेक्षा?
नाही नाही महाराष्ट्राच्या इन्फ्रास्ट्रक्चर, रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी माझी अपेक्षा आहे सरकारने पैसे द्यावे.
महाराष्ट्रासाठी काय काय?
रेल्वेचं जे मुंबईचं सबर्बन असेल, सेफ्टी असेल, या सगळ्यासाठी रेल्वेसाठी असेल, पोल्युशन असेल, टॅक्सेशनमध्ये रिलीफ आला पाहिजे, जीएसटी स्ट्रीमलाईन झालं पाहिजे.
जीएसटी मध्ये खूप अडचणी आहेत. आता म्हणजे त्या कॅरमल पॉपकॉर्नचे मीम्स तुम्हीच पाहिले असतील, सॉल्टेड कॅरमल. आणि परवा मी तो स्काय फोर्स पिक्चर बघायला गेले होते. आता माझ्या मुलीने सॉल्टेड आणि कॅरमल मिक्स मागितलं, तर मी माझ्या मुलीला म्हणलं असं करू नकोस बेटा, सॉल्टेडचा पाच टक्के, कॅरमलचा अठरा टक्के, हे सगळं बिचाऱ्या त्या पॉपकॉर्नवाल्याचा त्रास देऊ नकोस तू. त्याच्यामुळे मी तिला सांगितलं एक तर कॅरमल तरी खा, नाही तर सॉल्टेड तरी खा, दोनो मना है बेटा तुम्हारे लिए. हे दुर्दैवी अशी परिस्थिती आहे ना.
ताई, चांदेरेंचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, आणखी काही व्हिडिओ समोर येतात.
ताई, काल परा पराग आळवणींच्या घरी लग्न होतं, तिथं
अजित पवार.
बाबुराव चांदेरे यांचे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. नागरिकांना मारहाण असेल किंवा मग जागेचा वाद असेल, सध्या एका रुग्णावर म्हणजे एका व्यक्तीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आपल्याकडले नवीन वाल्मिक कराड आहेत का ते?
अनेक प्रकरणं त्यांची समोर येत आहेत. आता
चांदेरे अजित पवारांच्या निकटवर्ती आहे.
ही दुर्दैव आहे. मला असं वाटतं अजित पवार राष्ट्रवादी पक्ष यांनी याच्यावर स्टँड घेतला पाहिजे. जसं बीडमध्ये आज त्यांनी स्ट्रॉंग लाईन घेतलेली आहे, ती आधीच घेतली असती तर कदाचित संतोष आपल्याबरोबर आज असताना त्याच्या मुलाचा वाढदिवस त्यांनी त्याच्या मुलाबरोबर साजरा केला असता. पण पुण्यामध्ये येऊ नये अशी आमची विनम्र विनंती आहे. आणि हे जे व्हिडिओ आलेत हे पुण्यासाठी चांगले नाही आहेत आणि आपल्या सुसंस्कृत पुण्यासाठी हे हानिकारक आहे.
ताई, जीबीएस बद्दल एक की सरकारनं सांगितलं की उपचार मोफत होतील, पण ज्या दिवशी घोषणा केली त्यापूर्वी ज्या रुग्णांना लागण झाली, ज्यांचा खर्च झाला चार लाख आठ लाख असे अनेक रुग्ण आहेत, त्यांच्या खर्चासाठी आणखी काही सरकारकडून हालचाली होताना दिसत नाही.
दहा लाखापर्यंत काही रुग्णांचा खर्च झाला.
नाही, माझं म्हणणं आहे की हे ऋण आहेत त्याच्यासाठी काय एकच हॉस्पिटल एकच यंत्रणा अशी नसते. सरकारने दिल खोलना चाहिए ही माणुसकीच्या नात्याने. अशा का अहो तुमच्याकडे मेट्रोसाठी अठरा हजार वीस हजार पंचवीस हजार कोटी रुपये आहेत, तुमच्या मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी त्यांच्याकडे करोडो करोडो रुपये आहेत. जर एवढे पैसे या सरकारकडे आहेत तर थोडेसे पैसे आमचे गरीब कष्ट करणाऱ्या आजारी ऋणांसाठी दिले, ज्याचं कमिटमेंट त्यांनी केलेलं आहे, तर काय हरकत आहे या सरकारला? एवढे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट करतात ना, थोडेसे पैसे मेडिकलमध्ये घाला ना.
ताई, काल
माणसं माणसं जगतील तर इन्फ्रास्ट्रक्चर वापरतील ना. या सरकारचा असंवेदनशीलपणा.
ताई, उद्धव ठाकरेंना भाजप अजूनही म्हणजे राजकीय दृष्ट्या जवळ करताना दिसते.
पाण्याच्या विषयी ताई अधिकारी सांगतायत की रिपोर्ट येतील, पोर्शे कारमध्ये जसं
होय, थांबा, पत्रकार चालेल.
नाही, आमचा प्रश्न होता. उद्धव ठाकरेंना भाजप अजूनही जवळ करताना दिसतंय.
चला चला गांधी भवनला जायचं.
काल पराग आळवणींच्या लग्न समारंभात चंद्रकांत पाटील म्हटले, जर तुम्ही परत आमच्यासोबत आले तर आनंदच आहे, ऑफ the record statement आहे.
ऑफ the record statement होतं का तुमच्या चॅनलवर होतं?
सुवर्ण क्षणाची वाट पाहतोय, या या सुवर्ण क्षणाची वाट पाहतोय असं दादा म्हणाले.
मग आमच्यापर्यंत पोहोचून अशी व्यवस्था झाली, मग समजून घ्या तुम्ही,
कसं आहे, जर तो उद्धवजी एकत्र आपल्या बरोबर असणं हा जो सुवर्ण क्षण आहे तर आम्ही भाग्यवान आहोत ना. मग गेले पाच वर्ष उद्धवजी आमच्याच बरोबर आहेत.
तुम्ही पण असणार.
मग भविष्यात.
उद्धवजी आमच्या बरोबर आहेत.
सध्या.
ताई, एक प्रश्न ग्रामस्थांचा असा आहे की जसे पोर्शे कारमध्ये रिपोर्ट बदलले गेले प्रकरणात, तसे पाण्याचे विहिरीचे जर नमुने बदलले गेले असतील, रिपोर्ट बदलले गेले असतील, तर अशा परिस्थितीत काय करायचं?
आपण कशासाठी आहोत मग? तुम्ही आता संतोष आणि सोमनाथच्या कुटुंबाला न्याय द्यायचं काम हे प्रशासन कुठे करतंय? गेले पन्नास दिवस आपण सगळे म्हणजे मीडिया आणि आपण सगळ्यांना अनेक पक्षातले सत्तेतले लोक, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. मी नैतिक शब्द का वापरते? कारण का ह्या पक्ष ह्या सरकारने नैतिकता सोडून दिली आहे, पण आपण नाही सोडलेली, ना मीडियानी सोडली आहे ना आम्ही कोणी सोडली. त्याच्यामुळे काही गोष्टी आपण आम्ही निवडून कशासाठी आलो, हीच लढाई लढण्यासाठी.
ताई, आज अनिशा डीपीडीसी आहे, तर या भागातली मुख्य गरज आहे फिल्ट्रेशन प्लांट, त्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. ती मागणी करणार की नाही?
हो, अर्थातच मी करणार आहे. मी एवढी दोन प्रश्नांची मागणी ह्या डीपीडीसी मध्ये करणार आहे. एक म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये एक्स्टॉर्शन किंवा गुंडागर्दी ही पूर्णपणे थांबली पाहिजे. आम्हाला अस्वस्थ वाटतं कारण का आमच्या लोकसभा मतदारसंघात इन्व्हेस्टमेंट्स येतात, मेसेज चुकीचा जातो. त्याच्यामुळे पुण्याचं जे इमेज आहे ते आपण सगळ्यांनी मिळून जपलं पाहिजे. हा ही एक मागणी मी करणार आहे, ही विनंती मी डीपीडीसी मध्ये करणार आहे. आणि दुसरं, पाण्याचं आणि वायूचं जे प्रदूषण आहे या दोन्ही विषय अतिशय गांभीर्याने सरकारने घ्यावं आणि आमचीही सरकारला भेट करायची ही तयारी आहे. आणि मी स्वतः उद्या जेव्हा कालच मी तुम्हाला म्हणले तसं मी भूपेंदर यादवजींशी कालच सकाळी बोललेले आहे या विषयावर. मी उद्या पुण्याला दिल्लीला जाऊन पुन्हा एकदा भूपेंदर यादवजींचं मार्गदर्शन घेणार आहे की केंद्र सरकार आपल्याला या पोल्युशनसाठी काय मार्गदर्शन करू शकतं.
ते तेवीस गावात समावेश होऊन तीन वर्ष झाले, पण यांचा पायाभूत ज्या सुविधा आहेत त्या अजूनही पुरवल्या जात नाही. महत्वाचं म्हणजे पाण्यामुळे हे सगळं होतंय.
कर
आणि दुसरीकडे एक हे झालं महापालिकेचं पाण्याचं, आणि दुसरीकडे न्यूरोलॉजिस्ट नाही आहे.
मी
याच्या सगळ्यातनं महापालिकेचा ढिसाळ कारभार किंवा निष्काळजीपणा समोर येतोय काय?
ताई, हिंदी में एक
अर्थातच आम्ही कॉर्प कॉर्पोरेशनच्या दर महिन्याला तुम्ही असता ना सगळे त्या माझ्या प्रत्येक मीटिंगला प्रत्येक मीटिंगला आम्ही हे विषय, आपण सगळे टॅक्स भरतो, लोकांची टॅक्स भरायची तयारी आहे, पण सर्व्हिसेस ही जबाबदारी आहे ना या सरकारची.
समाविष्ट झाल्यापासून कर लागू झालाय ताई.
पण हे जे प्रशासन आहे ते फक्त एफ एस आय देण्यात खूप व्यस्त असतं.
ताई, पूरे पूरे देश की नजर थी जो जिस तरह जी बी एस के आउटब्रेक हुआ है पुणे में, आपने आज यहाँ पे विजिट किया, लोगों से बातचीत की, क्या कुछ जानकारी आपके पास है?
आणि
आप यहाँ पे लोकल
नहीं, प्रशासन से मैं दोपहर को भी मिलने वाली हूँ. यहाँ मैं साइट विजिट पे आई हूँ और हमारी कोशिश रहेगी, मैं केंद्र सरकार से भी बात करूंगी, ये जो प्रदूषण पानी का और वायु का हो रहा है उसके खिलाफ हम सब ने लड़ना चाहिए और ये कम करने के लिए सब ने साथ मिलकर कोशिश करनी चाहिए.
सिचुएशन इतनी खराब हुई कि डब्ल्यू एच ओ को यहाँ पे इंटरफेयर करना पड़ा. डब्ल्यू एच ओ के भी कुछ रिप्रेजेंटेटिव आके विजिट किए, सेंट्रल गवर्नमेंट के रिप्रेजेंटेटिव यहाँ पर है. कैसे देख रहे हैं आप, क्या कहाँ पे फेलियर किसका है?
नहीं नहीं ये नहीं नहीं ये पूरा रूरल अर्बन जो मैनेजमेंट है, ये urban management has completely collapsed. ढाई साल से ना इलेक्शन हुआ है ना रिप्रेजेंटेशन है. एक सशक्त लोकतंत्र में यहाँ कॉर्पोरेटर होना जरूरी है. यहाँ प्रशासन क्या काम कर रही है कुछ पता भी नहीं चलता. ढाई साल से जो मर्जी से चल रही है कॉर्पोरेशन, ऐसा नहीं चलेगा. इसीलिए हमारी विनती है जल्द से जल्द इलेक्शन लिया जाए और ये सब माइक्रो मैनेज करने के लिए अगर यहाँ एक नगर सेवक हो, वो इसी उस, इसी का ये काम है ना. लेकिन इलेक्शन नहीं हुआ, लेकिन वो भी क्या कर सकते बेचारे.
मैम, आप दिल्ली जा रहे हैं कल, इलेक्शन कैंपेनिंग चल रही है, महाराष्ट्र के भी कई बड़े नेता हैं, आप भी कैंपेनिंग में हिस्सा लेंगे आम आदमी पार्टी की?
नहीं, मैं तो दो दिन कल प्रेसिडेंट्स एड्रेस है, उसके बाद बजट है. मैं तो यहाँ के जो इश्यूज है, मैं भूपेंद्र जी यादव से कल सुबह मेरी बात हुई इस मामले में, मैं भूपेंद्र यादव जी से वक्त लेने वाली हूँ. और दो इश्यूज है, एक तो मैं अमित शाह जी की टाइम भी मांगने वाली हूँ, क्योंकि जिस तरह से आरोप प्रत्यारोप, ऑफिस या प्रॉफिट हो या खून हो या एक्सटॉर्शन हो, पचास दिन से लगातार बीड़ में आरोप प्रत्यारोप हो रहे हैं. वहाँ एक्सटॉर्शन जो पीएमएलए में एक्सटॉर्शन पीएमएलए में आता है, which is under the purview of E D. आपको याद होगा कि जिस सिर्फ सुनी हुई बात से अनिल देशमुख जी, नवाब मलिक जी, छगन भुजबल जी और संजय राउत जी, चारों को अरेस्ट हुई थी. यहाँ तो पचास दिन से जो सत्ता में है वो भी लगातार रोज प्रूफ दिए जा रहे. आज की सारी पेपरों में आई है बात, हर पेपर में दिखाया गया है इतना बड़ा करप्शन किए जा रही है सरकार. तो मैं अमित शाह जी को मिलने वाली हूँ, उनको बताने वाली हूँ महाराष्ट्र में क्या वास्तव चल रहा है, और भूपेंद्र यादव जी से मिलूंगी कि पानी का जो पोल्यूशन महाराष्ट्र में हो रहा है इसके लिए वो हमें गाइड करे कि कैसे इस सबको सुधारे.
मैम, महाराष्ट्र सरकार एक तरफ महिला सशक्तिकरण की बात करती है, लेकिन उनके ही कैबिनेट मंत्री हैं जो पत्र लिखते हैं कि महिलाएं क्या पहने, बुर्का बैन करने की बात की गई है, खासकर छात्राओं को दसवीं बारहवीं।
कुंभ मेले के बारे में,
मैंने उनका स्टेटमेंट ना पढ़ा है, मैं पढ़ के आपको स्टेटमेंट बता
कुंभ मेले के बारे में क्या कहेंगे?
हाँ, प्रयागराज में
नहीं. मैंने कल भी ये कहा था कि साध्वी निरंजन ज्योति जी का एक स्टेटमेंट आया, वो ग्राउंड पे है. निरंजन साध्वी निरंजन ज्योति को मैं बहुत सालों से उनको जानती हूँ, वो एक बहुत सक्षम महिला है और वो खुद वहाँ कुंभ में है और मेरे साथ सांसद भी थी, मंत्री भी थी इस सरकार में. तो साध्वी निरंजन ज्योति जी का एक स्टेटमेंट आया है कि यहाँ मिलिट्री बुलाई जाए क्योंकि जो स्टेट का जो इंफ्रास्ट्रक्चर है वो कोलैप्स हो चुका है. ये आरोप मैं नहीं कर रही हूँ, ये ग्राउंड से साध्वी निरंजन ज्योति जी का स्टेटमेंट आया है. बहुत सारे वीडियोस टीवी पे, आप इंस्टाग्राम हो या सोशल मीडिया पे घूम रहे हैं, जहां बहुत सारे लोगों की मौत हुई है. बहुत चिंताजनक परिस्थिति है और वो भी मैं पार्लियामेंट में जरूर बोलूँगी.
thank you.
Thank you.